पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी 1 ते 10 जुलै दरम्यान रेल्वे प्रशासनाकडून विशेष गाड्या चालविल्या जाणार आहेत. मिरज तसेच पंढरपूरपर्यंत या गाड्या धावतील. यामुळे विदर्भातील विठ्ठल भक्त सहजपणे दर्शनासाठी जाऊ शकणार आहेत. नागपूर मिरज विशेष ट्रेन क्रमांक 01205 ही गाडी पुढील प्रमाणे धावतील. ट्रेन क्रमांक 01205 विशेष गाड्या नागपूर येथून दिनांक 4 जुलै 2025 रोजी आणि दिनांक 5 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी सुटेल आणि मिरज येथे दुसऱ्या दिवशी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी पोहोचेल. ट्रेन क्रमांक 01206 मिरज येथून दिनांक 5 जुलै 2025 रोजी आणि दिनांक 6 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी मिरज येथून सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी पोहोचेल. अंजनी, वर्धा, पुलगाव, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, बडनेरा, मूर्तिजापूर, अकोला, शेगाव, मलकापूर, भुसावळ, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, कोपरगाव, बेलापूर, अहमदनगर, दौंड, कुर्डुवाडी, पंढरपूर, सांगोला, म्हसोबा डोंगरगाव, जतरोड, ढालगाव, कवठे महाकाळ, सलगरे आणि अरग असे या गाड्यांचे थांबे आहेत. त्याच्या संरचनेत 2 तृतीय वातानुकूलित, 10 शयनयान, 4 जनरल सेकंड क्लास आणि 2 सेकंड सिटिंग आणि लगेज कम गार्डच्या ब्रेक व्हॅन असणार आहेत. त्याचप्रमाणे नवीन अमरावती पंढरपूर विशेष ट्रेन क्रमांक 01119 नवीन अमरावती येथून दिनांक 2 जुलै 2025 आणि दिनांक 5 जुलै 2025 रोजी दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी सुटेल आणि पंढरपूर येथे दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल. ट्रेन क्रमांक 01120 विशेष गाडी दिनांक 3 जुलै 2025 आणि दिनांक 6 जुलै 2025 रोजी पंढरपूर येथून सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी सुटेल आणि नवीन अमरावती येथे दुसऱ्या दिवशी 12 वाजून 50 मिनिटांनी पोहोचेल. या गाड्यांचे पुढील प्रमाणे थांबे असणार आहेत. त्यात बडनेरा, मूर्तिजापूर, अकोला, शेगाव, जलम, नांदुरा, मलकापूर, बोदवड, भुसावळ, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, नांदगाव, मनमाड, कोपरगाव, बेलापूर, अहमदनगर, दौंड आणि कुर्डुवाडी अशी गावे आहेत. यासह इतरही मार्गांवरून पंढरपूर मिरजसाठी गाड्या धावतील. या सर्व आषाढी विशेष गाड्यांचं आरक्षण विशेष शुल्कसह दिनांक 16 जूनपासून संगणीकृत आरक्षण केंद्रावर तसेच संकेतस्थळावरून सुरू होणार असल्याचं रेल्वेच्या प्रसिद्धी पत्रकातून सांगण्यात आलंय. Bureau report, RCN news.